दरवर्षी 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह जगभरात साजरा केला जातो. त्या अनुषंगानं ठाण्यातील कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात विविध उपक्रम राबवून जनजागृती करत स्तनपानाचं महत्त्व जनतेला पटवून देण्यात आलं. यावेळेला मीनाताई ठाकरे परिचर्या केंद्रातील विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केलं. स्तनपान सप्ताहाचं औचित्य साधून मुंबई ब्रेस्ट फिडिंग प्रमोशन कमिटीतर्फे आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थिनींनी हिरहिरीनं भाग घेतला. 1 ऑगस्ट रोजी केईम रुग्णालयात झालेल्या समारंभात संस्थेतील विद्यार्थिनींना द्वितीय पारितोषिकानं तर भित्तीपत्रक स्पर्धेत प्रथम आणि द्वितीय पारितोषिकानं गौरविण्यात आलं. या सप्ताहाच्या अनुषंगानं राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातर्फे आयोजित निबंध स्पर्धा आणि भित्तिचित्र स्पर्धेत विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. 8 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात विद्यार्थिनींनी स्तनपान विषयक प्रदर्शन भरवून गर्भवती माता, स्तनदा माता आणि त्यांच्या नातेवाईकांना स्तनपानाची सखोल माहिती दिली. याचबरोबर स्तनपान विषयक पथनाट्य सादर करून जनजागृती केली. या पथनाट्यास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. यावेळेला रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मळगावकर, बालरोग विभागाच्या प्राध्यापिका शैलजा पोद्दार, संस्थेच्या प्राचार्या प्राची धारप, उपप्राचार्या सुनीता गुरसाळे आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. या पथनाट्यासाठी संस्थेच्या प्राचार्य आणि शिक्षकवृंदाचं विशेष मार्गदर्शन लाभलं.